नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे Aashadhi Vari विशेष भजन. मी गायलेलं भजन तुम्हाला आवडलं तर आपल्या जय सद्गुरू यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व कमेंट करायला विसरू नका. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. माहेर माझे लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझे लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. भेटून येऊ पुंडलिक भावाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावी जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लावी जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभे कटेवरी हात, पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभे कटेवरी हात. आलिंगन देते या बाय गरुड खांबाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आलिंगन देते या बाय गरुड खांबाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. आनंद झालाय आज बाय माझ्या मनाला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला, मला बाय जायाचं पंढरीच्या वारीला. धन्यवाद. जय सद्गुरू.